खास 500 रुपये त्यांच्याकडून या ठिकाणी भेट आली. आणि दुसरं कोणी बक्षीस, त्या छोट्या भावाने एक बक्षीस दिलं. कारण का हे गाणं नाही, ही भावना आहे. गाणी आता ह्याच्या आधी झाली, पण ही भावना आहे कुठली की तुझ्या मूर्तीला पाहून जर बोललं मनातून, ती ऐकते आपलं सर्व काही. कधी ऐकते ती? अंतकरणातून तुमचं बोलणं पाहिजे. नाहीतर म्हणतात मी गेले होते की जाऊन आले, पाच वेळा गेले, त्याला अर्थ नाही. कसं जाणं पाहिजे? अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. येडामाईला गेल्यानंतर फुल लावायची एक पद्धत आहे. फुल लावतात लोक. ज्यांच्या अंतकरणामध्ये खऱ्या अर्थाने भक्ती आहे त्यांचंच फुल लागतं आणि त्यांच्याच भावना. ज्याला त्याची गरज आहे त्याला त्याची पण गरज आहे, म्हणजे तिलाच. म्हणून सांगायचं की तुला फुल लाविले करतो चमत्कार, तुला फुल लाविले करतो चमत्कार, जीवनाचं दारिद्र्य घालवीत सार, जीवनाचं दारिद्र्य तुला फुल लाविले करतो चमत्कार, जीवनाचं दारिद्र्य घालवीत सार. मी सांगतोय म्हणून बरं का, मी सांगतोय म्हणून तुम्ही काय करायचं, कुठलंही तुमचं आयुष्यातलं कोड असू द्या, कोणतंही कोड राहू द्या, मी सांगतोय म्हणून तुम्ही एकदा प्रयत्न करा. पण कसं प्रयत्न कसे पाहिजे की अंतकरणापासून नाक चरणावर घासून जर तळमाईनं धरलं तीच पायी, ओ आदरणीय आमचे रोहित शेटजी शिंदे यांच्याकडून या गीतासाठी बक्षीस आले. मनापासून आभार, धन्यवाद. अंतकरणापासून तुमचं पाहिजे, कसं पण नाही की अंतकरणापासून नाक चरण घासून जर तळमळीनं धरलं तीच पायी, अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. हा. हे काम कधी करतं? ज्यावेळेस आपल्या अंतकरणामध्ये तिच्याबद्दलचा विश्वास असतो. विश्वास नसेल तर तुमचं काहीच काम येत नाही, पण तुमच्या मनात जरा विश्वास असेल. आम्ही सक्सेस आतापर्यंत कशामुळे झालोय? फक्त येडामाईमुळे. कारण का नका डगमगू देऊ विश्वासाचं माप, अगं नका डगमगू देऊ विश्वासाचं माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ, तिला फक्त पाहिजे तुमचं
अंतकरण साफ, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ.
नका डगमगू देऊ विश्वासाचं माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ.
तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ.
अस्मिता माने, सार्थक कांबळे, वा वा, या लेकरांनी बक्षीस दिलं. कांबळेचं लेकरू आहे, मी पण कांबळेच आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. नका डगमगू देऊ विश्वासाचा माप, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ.
तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ, तिला फक्त पाहिजे तुमचं अंतकरण साफ.
जर मनोभावे केलं तर समजा कडेलाच नेलं, उगाच नाही भरत ती अमराई. हो, उगाच नाही भरत ती अमराई. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. कुणाचा विश्वास, कुणाचा, ह्या लोकांना सांगायचं, कुणाचा विश्वास. एवढ्या लेकराला जर कळतंय तर तुम्हाला किती कळायला पाहिजे. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. आपल्या अप्पर सुपरचे प्रसिद्ध गाडा मालक आदरणीय बाळासाहेब शिंदे या ठिकाणी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या बाळासाहेब शिंदेसाठी. आणि सांगायला आनंद वाटतो या होती डोंगराची माझी येडामाई. तसेच माढा तालुका साखर कारखान्याचे चेअरमन समीर आडागळे आणि निखिल भाऊ यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की या होती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.
बघा, येरमाळ्याला जर कधी गेले येरमाळ्याला तर डायरेक्ट वरती जायचं नाही. भले तुम्हाला डोळ्यात दोऱ्याचा येडा घ्यायचा नाही तर निदान प्रदक्षिणा तरी मारायची डोंगराला आणि मगच वरती जायचं. कारण का अशी तशी नाही हो कधी इडा पिडा जात, अशी तशी नाही हो कधी इडा पिडा जात, ती फक्त दोऱ्याच्या हाई येड्यामध्ये बात.
ती फक्त दोऱ्याच्या येड्यामध्ये ती फक्त दोऱ्याच्या येड्यामध्ये
अशी तशी नाही हो कधी इडा पिडा जात, ती फक्त दोऱ्याच्या हाई येड्यामध्ये बात.
ती फक्त दोऱ्याच्या येड्यामध्ये ती फक्त दोऱ्याच्या येड्यामध्ये.
जे कुणा नाव मजलं ते माझ्या ओमाला समजलं. माझा मुलगा ओमकार कांबळे त्यांनी हा विषय लिहिलेला आहे. सर्वांनी उभा राहा. सुंदर एवढा विषय लिहिणारा हा माझा मुलगा आहे, थोरला मुलगा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायला पाहिजे. जे कुणा नाव मजलं ते माझ्या ओमाला समजलं, ती चंदनाला पण सुगंध देई. नुसत्या ह्या चंदनाला नाही तर जो चंदन स्वतः झिजून दुसऱ्यांना आनंद देतो त्या चंदनाला सुद्धा परवानगी तिची घ्यावी लागेल आणि तिच्या मर्जीशिवाय चंदन सुद्धा सुगंधी नाही. आणि म्हणून सांगायचं किती चंदनाला पण सुगंध देई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. हा अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. तिच्या मूर्तीला पाहून जरी बोललो मनातून,
जर बोललो मनातून
ती ऐकती आपलं सर्व काही, हो ऐकती आपलं सर्व काही.
डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.